जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त पदांची पोलीस भरती चालू आहे आणि यामध्ये जवळपास बावीस जे काही घटक आहेत त्यांची मी लिस्ट सुद्धा काल दिली तुम्हाला. तर त्या बावीस घटकांचा जो काही पेपर आहे तो पेपर सात जुलैला होणार आहे आणि त्यापैकी बऱ्याच ठिकाणचे हॉल तिकीट सुद्धा आलेले आहेत. परंतु मुंबईचं हॉल तिकीट येणार होता, ग्राउंड पण निश्चित झालं होतं, काहीतरी समथिंग नऊ तारखे नऊ जुलै पासून स्टार्टअप होणार होतं, परंतु अजून मुंबईचं थोडंसं फिसकटलं पावसामुळे आणि ती मैदानी चाचणी जी काही होणार होती ती थोडीशी लांबली. ठीक आहे, ते एक बोलणार होतो. बघा, आता या रविवारी या रविवारी जवळपास बावीस ठिकाणी केंद्रावरती लेखी परीक्षा होणार आहे मुंबई आपली सर्व महाराष्ट्राची पोलिसांची. आणि बाकीचे हॉल तिकीट आता पेपरचे हॉल तिकीट सुद्धा याला सुरुवात झाली आहे, पण त्यामध्ये राहिलं होतं ते म्हणजे आपली मुंबई पोलीस की यांचं कधी कार्यक्रम सुरू होईल मुंबईवाल्यांचं. तर बघा, आजच्या न्यू न्यूज मध्ये ही बातमी आहे, लोकसत्ताचा न्यूजपेपर आहे, त्याच्यामध्ये काय दिलंय, मुंबईतील पोलीस भरती ही प्रक्रिया ही पंधरा जुलै पासून राबवण्यात येईल. हेडलाईन तर हीच आहे, तुम्ही वाचली असेल, मी वाचली, न्यूज मध्ये पण दिली, परंतु त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे अजून की पंधरा जुलै पासून होण्याची शक्यता आहे. काय आहे? शक्यता आहे. शक्यता याचा अर्थ मित्रांनो, एक तर पंधरा जुलै पासून कदाचित मुंबईचं मैदानी चाचणी सुरू पण होऊ शकतो किंवा आणखी काही दिवस लांबू शकतो. बघा, संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरतीची भरती प्रक्रिया ही एकदम फास्ट मध्ये राबवण्यात येत आहे. साधारणतः ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यापर्यंत मुलांचं जॉईनिंग करून सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना ट्रेनिंगसाठी पाठवण्याची सुद्धा तयारी चालू आहे. ही भरती संपल्या संपल्या आणखी नऊ हजार पेक्षा जास्त पदांची भरती काढण्यावरती जोर आहे. त्यातच मित्रांनो आणखी एक महत्वाची गोष्ट, केंद्र सरकारने सगळ्या विभागांना सूचना दिलेल्या आहेत, देशामध्ये नोकऱ्या उपलब्ध करा. जवळपास पन्नास लाख संपूर्ण देशामध्ये नोकऱ्या अवेलेबल करा म्हणून सूचना दिलेल्या आहेत. गेल्या दहा वर्षापासून जर आपण हिस्ट्री बघितली, सरकारची धोरणामध्ये रोजगार हा विषय जरा लांब लांब वरती होता, परंतु आता जे तिसरा टर्म पंतप्रधान ते झाले आणि त्यांनी बघितलं की बाबा लोकांना काय पाहिजे, रोजगार पाहिजे, लोकांना काय पाहिजे, महागाई कमी पाहिजे. तर ह्या पंतप्रधान झाल्यापासूनच आपण पाहतोय एक ना एक डिसिजन तरुणाच्या हितामध्ये दिसत आहेत. आता आपला महाराष्ट्र शासनाचंच बघा तर लाडकी बहीण योजना काढली. सगळं संपूर्ण महाराष्ट्रामधील जेवढ्या पण स्त्रिया होत्या एकंदरीत महिन्याला पंधराशे रुपये मिळणार, याच्यासाठी फॉर्म भरणं सुरू आहे आणि योजना पण सुरू केली, आता फास्ट जस्ट मध्ये झाली. म्हणजे अशा अनेक योजना आता सरकार, राज्य शासन आणि केंद्र शासन राबवणार आहे. त्यामध्येच पन्नास लाख संपूर्ण देशामध्ये पदभरती भरले जाणार आहेत किंवा सरकारी नोकऱ्या भरल्या जाणार आहेत, ज्या आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये सगळ्यात मोठी एक चान्स म्हणतो ना आपण, ते तुमच्या समोर अवेलेबल झालं आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक एकदम जबरदस्त चान्स मिळालेला आहे की बाबा आता काही करून तुमच्याजवळ दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्ष असे वर्ष तुम्हाला मिळालेले आहेत की या वर्षामध्ये तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असू शकतात. फक्त तुम्हाला काय करायचंय, प्रयत्न करायचं, लक्षात घ्या. ओके, हे पंधरा लाखची योजना आहे. त्यामुळे मित्रांनो तयारी करत राहा. जवळपास आता मुंबईचं जर आपण म्हटलं सर पंधरा जुलै तर शक्यता आहे, मग कधी? बघा, जर त्यांनी ग्राउंड पंधरा जुलै पासून चालू केलं तर साधारणपणे आपल्याला जे काही हॉल तिकीट आहेत, हॉल तिकीट एवढ्या दोन दिवसात यायला पाहिजे. दोन दिवसात जर हॉल तिकीट आले तर समजायचं की पंधरा जुलै पासून मैदानी चालू होणार. कारण मुंबईचं काय होतंय, कधी या दिवसापासून स्टार्टअपला सुरुवात करणारे बोलतायत, ग्राउंड पण मागे सांगितलं, तीन ग्राउंड पण चॉईस केली होती, तिथंही डिस्कस झालं होतं की पाऊस चालू आहे, सिंथेटिक ग्राउंड वरती ग्राउंड घ्यावा मुलांचा, ते सगळं ओके मध्ये चालू होतं. परत मध्येच नऊ जुलैची तारीख आणखी वाढवली, आता पंधरा जुलैची तारीख आपल्या समोर आली. पंधरा जुलै मध्ये जर एवढ्या दोन दिवसात हॉल तिकीट आले तर समजायचं की मैदानी चाचणीला पंधरा जुलै पासून स्टार्ट होणार आहे. कारण मैदानी चाचणीचं कमीत कमी आठ दिवस तरी अगोदर हॉल तिकीट यायला पाहिजे किंवा कमीत कमी सहा दिवस तरी अगोदर हॉल तिकीट यायला पाहिजे. म्हणजेच पाऊस पाणीचा अंदाज घेऊन जे लांबून येणारे विद्यार्थी आहेत ते पोहोचू शकतात. याचा अर्थ जर पंधराला चालू होणार आहे तर एवढ्या दोन दिवसामध्ये हॉल तिकीट पाहिजे, आणि जर दोन दिवसात हॉल तिकीट आले समजायचं पंधरा जुलै पासून मैदानी चाचणीला स्टार्टअप झालं. आणि समजा जर दोन दिवसात हॉल तिकीट नाही आले तर आणखी दिवस वाढण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो जेवढे दिवस वाढतील तेवढे दिवस मुंबई पोलीसची भरती देणाऱ्यांसाठी संधी आहे आणखी स्वतःला बेस्ट करण्याची, आणखी जास्त जास्त ग्राउंड मध्ये मार्क घेण्याची आणि तसेच लेखीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मार्क घेण्याची संधी आहे, टाइम आहे, म्हणून तुम्ही तयारी पूर्ण करू शकतात. आणि असंच काही अपडेट आलं तर मी तुमच्यापर्यंत शंभर टक्के घेऊन येईल. आणि महत्वाचं मित्रांनो, आज सुद्धा सात ते नऊच्या दरम्यान अतिशय महत्वाचा टॉपिक जी के अवघड वाटणारे प्रश्न, विशेषतः चालू घडामोडीचे प्रश्न जे की तुम्हाला सात तारखेच्या परीक्षामध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतात, त्याच्यावरती लेक्चर होणार आहे. म्हणून संध्याकाळी सात ते नऊ वाजता लेक्चर अटेंड करायला विसरायचं नाहीये. जर तुम्हाला लिंक मिळत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक तिथून मिळून जाईल आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.